Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. अहो, पुण्यात नुकती घडलेली घटना तुमच्याही लक्षात आली असेल. अहो, सतरा वर्षाचा मुलगा नुकती बारावी झाली, बारावी पास झालेला सेलिब्रेट करायला आपले मित्रांबरोबर पबमध्ये जातो काय, आणि जवळजवळ सत्तर हजारांचं दारू दारूवर खर्च करतो, जवळजवळ सिक्स्टी नाईन थाउजंड म्हणजे सत्तर हजाराला जवळ असं. एवढंच काय, महागडी बाबांची गाडी ड्राईव्ह करतो आणि दोन मुलांचे जीव घेतो, अनिस आणि अश्विन कोठे यांचा. सगळं विचित्र वाटते का नाही? हं? एवढे लहान मुलाला एवढे पैसे दारूसाठी वडिलांनी दिले कसे? आणि गाडीची किल्ली द्यायला होकार कसा दिला? ड्रायव्हरकडे मागितला की ड्रायव्हरनं दिला नाही. ड्रायव्हरनं वडिलांना फोन केला, मग वडिलांनी फोन करून दे त्याला किल्ली म्हणून सांगितल्यावर ड्रायव्हरनं किल्ली दिली. जर त्याचे बाबांनी ड्रायव्हरला किल्ली देऊ नकोस म्हटले असते तर चित्र वेगळं असतं. त्या दोन यंग मुलांचे जीव वाचले असते. आता हेच कारण काय? पालक का असं वागतात? मुलांना सगळ्या गोष्टींना हो म्हणायचं का? आपण का येस पॅरेंट्स म्हणून होऊन बसलोय? प्रत्येक गोष्ट लहान असताना मूल खेळण्यासाठी हट्ट करत असेल, त्याच्याकडे ढीगभर खेळणी असली तरी लगेच घेऊन द्यायचं. तच पंधरा सोळा वर्षाचं झाल्यावर मोबाईलसाठी हट्ट करत असेल, लगेच घेऊन द्यायचा. त्यामुळे ह्या मुलांना काय झाले, नकार पचवण्याचा बिलकुल सवय नाहीशी झालेली आहे. हे का असं घडते आणि आपण काय बदलायला पाहिजे? मेन कारण हे घडते म्हणजे हल्ली आपल्याला माहीत आहे जॉईंट फॅमिली नाही आहे, न्यूक्लिअर फॅमिली आहे. आई वडील एक किंवा दोन मुलं. त्यामुळे आई वडील आपले मुलगा किंवा मुलीला अगदी राजकुमाराप्रमाणे वाढवतात. नाही म्हणायचंच नाही, काही मागू देत तर लगेच घेऊन या, मागायच्या आधीच द्यायचं. मग ह्याच्यामुळे काय होते? अहो, आपलं लहानपण आठवूया ना. आपल्या लहानपणी कुठलीही गोष्ट आपल्याला मागितली की लगेच मिळत होती. मिळाली नाही तरी आत्ताच्या मुलांसारखं आपण वागत होतो का? हल्लीची मुलं बघा, चार पाच वर्षाची मुलंसुद्धा कुठलीही गोष्ट नाही म्हणालात की लगेच दार जोरात लावतील, वाटेल तर बोलतील. का हे असं घडते? कोण चुकते इथे? हे बघा, मूल जन्माला येताना कोरी पाटी असते त्याचं मन. नंतर तर सगळं आजूबाजूला बघून शिकत जाते. त्याला कळते आपण दंगा केला, हे केलं की आपल्याला मिळते. मग तर आता करत जाते. मग आपण लहानपणीपासून मुलाशी कसं वागायला पाहिजे? अहो, आपल्याकडे पैसा असू देत केवढाही, पैसा असला म्हणून काही सोळा सतरा वर्षाचे मुलांना दारूवर किती खर्च कर म्हणून आपलं कार्ड द्यायचं का? काही पार्टी करू देत हॉटेलमध्ये जाऊन, काही खाऊ पिऊ देत, जरासे थोडेसे पैसे द्या ना कॅश. कार्ड दिलं की अनलिमिटेड, किती लाखो रुपये ते खर्च करू शकतात. त्यामुळे पालकांनी कसं वागायला पाहिजे? पालकांनी मुलांना प्रत्येक गोष्टीला हो म्हणायला पाहिजे असं नाही. मुलांना घाबरून राहायला पाहिजे असं नाहीये. आता ते पालकांचं काय झालं माहिती आहे का? लहानपणी आपले आई वडिलांना घाबरून राहत होते आणि आता तेच पालक आपल्या मुलांना घाबरून राहत होते राहतात. लहानपणी आपले आई वडिलांना घाबरायचे आणि आता आपले मुलांना घाबरतात. पण असं का? तुम्हाला नाही म्हणायला काय होते?
तुम्हाला कळत नाही का हे योग्य का अयोग्य? तुम्ही नुसतं येस पेरेंट्स म्हणजे आपले मुलांनी आपल्याशी चांगलं वागावं, आपल्याला हो आपण चांगले पालक. अहो तुम्ही चांगले पालक कधी होता? तुमचं सगळं कुटुंब त्याच्यामुळे जाऊन बसलं जेलमध्ये. हे काही चांगलं झालं का? कोणाची चूक आहे इथे? हां, त्याच्याशिवाय तुमचे आणि काही सगळे काही काही कामधंदे सगळे उजेडात आले. त्यामुळे लहानपणापासूनच मुलांना नाही म्हणून ऐकायला कळायला पाहिजे. नाही म्हणून ते ऐकलं नाही की कधीतरी त्यांना नकार आला की त्यांना एकदम शॉक होते फ्युचरमध्ये. त्यामुळे लहानपणीपासून त्यांना नकार ऐकायला शिकवू द्या. आणि त्याच्याशिवाय त्यांना जरा पेशन्सनं वाट बघायला पण शिकवू द्या. आज मागितला म्हणजे लगेच हातात पडला असं नको, आठ दिवसांनी द्या, महिन्यान द्या, वर्षानं द्या. हे सगळं त्यांना कळू देत. आणि हे कळताना त्यांना हे कळू देत, पालक आपल्यावर आप काळजी करतात, आपल्यावर प्रेम करतात, म्हणून ते हे सगळं करतात. आणि ह्याच्याशिवाय मला वाटतं आणि एक कारण म्हणजे मुलांचा हल्ली स्क्रीन टाईम वाढले आणि मुलं ते स्क्रीनवर काय बघतात तुम्ही बघता? तुमचं लक्ष असलं की तुम्हाला कळेल काय बघतात म्हणून. ह्याच्यामुळे सुद्धा मुलांचे मानसिक स्थितीत बदल घडलेला आहे. शेवटी कुठल्याही पालकांना आपले मुलांचं चांगलं भविष्य पाहिजे. त्यांचे चांगले भविष्यासाठी आत्ता आपण जरा वाईट पण घेतलं तरी हरकत नाही. मला गाडी पाहिजे, नाही, नियमाप्रमाणे तुला आता गाडी मिळणार नाही, आता मी देणार नाही. रात्रीचं नाही बाहेर जायचं. तुला मित्रांना पार्टी द्यायची आहे ना, घरात बोलव, घरात काय तर केलं जाईल, घरात एन्जॉय करा. असं आपण जरा बाउंड्रीज घालायला पाहिजे.
बाउंड्रीज घातल्या की काय होईल? मुलांना पण ते बाउंड्रीजमध्ये राहायचं कळेल, कुठे थांबायचं कळेल आणि आपल्याला पण जराशी जबाबदारीची जाणीव कळेल. अहो, कितीतरी पालकांना असं वाटते, हो आम्हाला आई वडील स्ट्रिक्ट होते, आम्हाला देत नव्हते, म्हणून आमचे मुलांना तसं नको बाई, आमचे मुलांना ते मागितलेलं सगळं आम्ही देणार. अहो, आपले आई वडील कधी स्ट्रिक्ट होते, त्यामुळे आज आता आपण असं व्यवस्थित आहोत. आपल्याला कुठे काय करायचं हे कळते. पर्समध्ये पैसे असले तरी वाटेल तसं आपली पिढी उडवणार नाही. कशासाठी? त्यांना लहानपणीचे संस्कार आहेत. त्यामुळे मला वाटते हे पुण्यात घडलेली घटना ही सगळे पालकांची डोळे उघडणारी घटना आहे. त्यामुळे आपण योग्य तिथे मुलांना नाही म्हणायला शिकायला पाहिजे. हे कशासाठी? त्यांचेच भविष्यासाठी, त्यांचे उज्ज्वल भविष्यासाठी. त्यांना नाही हे ऐकायला सवय लागू देत. किंवा कुठलाही मागितलं की लगेच मिळते असंही नको. कधी मिळेल तर जरा उशिरानं मिळेल, जरा दिवस जातील, हरकत नाही आहे. हे गुण आपण त्यांचे रुजवूया. तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल काही बोलायचं असलं तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.